हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. स्वयंपाक माझं सकाळचं बनवून झालं होतं. राजूरचे पप्पा ही ऑफिसला निघून गेले होते. आता राहिले होते माझे घरातले कामं. आता राजूरला स्कूलला सुट्टी आहे, चार दिवसापासून तो घरीच आहे, म्हणून मला पण बाहेर जायची काही गरज पडत नाही. आता मुलांचं स्कूल राहिलं तर आपल्याला बरोबर बाहेर पडावं लागतंय किंवा घरची कामं पटकन आवरून त्याला सोडावं लागतं, अजून आणावं लागतं. हे सगळे काही कामं आपल्याला असतात. पण त्याला सुट्टी राहिली का आपण पण घरातच राहतो. माझं तर तसंच आहे. त्याला जर सुट्टी असली की मी आठ दिवसातून एकदा बाहेर पडत असेल, इतकं माझं घरातच कामं असतात किंवा घरातच मी राहते. कसं महत्त्वाचं काम राहिलं तर आपण बाहेर जातो, नाही तसं जायला पण मला खूप कंटाळा येतो. म्हणून आहे ना मी घरातले कामं काहीतरी काढत बसते. आता इथे ना हे मी जेव्हापासून राहायला आले ना तेव्हापासून हे भिंती मी घासल्याच नव्हत्या, खूप चिकट झाल्या होत्या आणि ते मला अजिबात जमत नाही. म्हटलं चला आज घासूनच घेते. इतकं चिकट पाणी निघलं, खूपच खराब झाल्या होत्या. आता आपण जर नेहमी असं क्लीन करत राहिलो आठ दिवसात किंवा पंधरा दिवसात तर ते स्वच्छ राहतात, नाहीतर ते खूप चिकट होऊन जातं. जरी आपलं स्वतःचं नसलं तरी हे कामं खूप करणं गरजेचं असतं. आता जोपर्यंत आपण तिथे राहतो, भाड्यानं का असेना, तरी पण मला असं वाटतं की हे आपलं स्वतःचंच घर आहे आणि त्याला नीटनेटकं ठेवायचं. म्हणून आहे ना मी कोणतीच जागा अशी ठेवत नाही की ती स्वच्छ नाही म्हणून. दिवसभर असं काही ना काही काढत असते आणि कोणत्याही कोपऱ्यामध्ये असं घाण दिसली का मला ना स्वच्छच करावं वाटते. आता मला हे नेहमी ओरडत असतं की कशाला इतकं करत बसते, दे दिवसभर तू काही ना काही काढतेस, तुला कंटाळा येत नाही का? पण मला असं वाटतं की घर स्वच्छ राहिलं की आपलं मन पण प्रसन्न असतं आणि घरात मन पण लागते. माझं तर तसंच आहे. तर हे कुंडे आहे ना, म्हणजे त्याच्यामधले झाडं मी लावले होते ना, ते अजिबात मोठे होत नव्हते आणि खरंच खूप वेगळेच झालेले. पहिले इतके छान होते, त्याला बघून मला खूप भारी वाटायचं. इथे ना बाल्कनी खूप छोटी आहेत आणि त्याच्यामध्ये जर झाडं ठेवले तर भीती वाटे. राजूर सारखं बाल्कनीमध्ये जाते, एखाद्या कुंडीला जर धक्का दिला आणि खाली जर कोणी राहिलं त्याच्या डोक्यावर पडली तर काय होणार, हे विचार नेहमी माझ्या डोक्यात असतं. आणि सारखं तो बाल्कनीमध्ये गेलं की मला पण त्याच्या पाठीमागं जावं लागतं. म्हणून मी ठरवलं की वरतीच ठेवते. आणि तिथे ऊन पण पडत नव्हता. ऊन जर आलं तर मग झाडं पण वाढतात किंवा चांगले पण राहतात. एक पण झाड माझं व्यवस्थित राहिलं नाही. खरंच खूप वाईट वाटतं मला कधी कधी की असं काय झालं, इतके छान माझे झाडं होते. तुळससुद्धा माझी वाळून गेली. ऊन पडलं की मग आपले झाडं पण छान वाढतात. तर मला ना इथे तुळससुद्धा लावायची होती. आता रोप आणायला कोण बाहेर जाणार, त्याच्यापेक्षा इथं मंजूळ आलेले होते. जे आमचे ओनर आहेत ना ते ताईनं लावलेले होते, त्याचेच तुळसचं मी इथे ना मंजूळ घेतले. आम्ही मंजूळ म्हणतो, तुम्ही बी म्हणत असेल. पहिली जी तुळस होती ना ती पूर्णपणे वाळून गेली होती. ऊन पडलं की लगेच आपली झाडं वाढतात आणि ऊन नसलं की झाडं अजिबात वाढत नाही. तसंच माझ्यासोबत पण झालेलं. म्हटलं चला आता वरतीच ठेवते. आणि फक्त तुळसची जी कुंडी आहेत ना ती मी बा खाली आणणार होते आणि माझ्या बाल्कनीमध्ये ठेवणार होते. अजून गुलाबचे दोन झाडं आहेत ते खालीच ठेवले मी, बाकीचे पूर्ण वरती ठेवणार आहेत. मोठ्या कुंड्या आहेत ना ते पडत नाही लवकर, म्हणजे धक्का पण लागला तर. आणि छोट्या कुंड्या कसं राजवीरचा थोडंसं तरी धक्का लागला तरी खाली पडणार. आणि खाली ना खूप छोटे छोटे लेकरं खेळतात, मला खूप भीती वाटते की नको आपल्यामुळं कोणाला त्रास नकोय, म्हणून मला सगळ्या कुंड्या वरती ठेवायच्या होत्या. तर राजवीरनं सगळ्या कुंड्या वरती आणल्यात. आता लेकराला ना जर आपण गोडीने सांगितलं ते सगळे कामं करतात आणि जर नाही गोडीने सांगितलं तर ते अजिबात ऐकत नाही. एक एक करून सगळ्या कुंड्या त्यानं वरती आणल्या आणि त्याच्यानंतर मीच वरती बसून म्हटलं चला जे काही त्याच्यामध्ये व्यवस्थित आता दुसरे रोप लावायचे ते लावून घेते आणि व्यवस्थित ठेवून पण देते. आता ह्या झाडाला इतकी बुरशी लागली होती, म्हटलं हे ना खराब तर झालाच पण दुसऱ्या झाडाला पण खराब करेल म्हणून आहे ना त्याला काढून घ्यायचं होतं, पण ते काय माझ्याकडून निघलं नाही. म्हटलं जाऊ दे तसंच कट करून घेते. त्याच्यावर इतकी वाईट बुरशी होती. पहिले ना आम्ही शेतात कामं करायचो तेव्हा यायची बघा, आपण जेव्हा कापूस वगैरे लावतो त्याच्यावर, पण हे मी आता झाडावर पहिल्यांदा बघितलं होतं. हे बोलले की दुसऱ्या झाडाला पण खराब करेल म्हणून त्याला कट कर. इतकं महागाचं मी झाड आणलं होतं, खरंच खूप भारी वाटायचं तो तेव्हा, पण आता ना खरंच बुरशी लागली ना तेव्हापासून नको नको वाटायला लागलं, म्हणून त्याला कट करून घेतलं. म्हटलं चला आता त्याच्यामध्ये ना दुसरे कटिंग केलेले झाडं लावते. आता लावायला तर मी लावते, पण बघूया चांगले होतात की नाही. तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेल, तुम्हाला पण दाखवेल आणि चांगले झाले तर नक्कीच मी माझ्या बाल्कनीमध्ये ठेवणार. मला ना झाडं खूप आवडतात, पण खूपच ते खराब झाले म्हणून मला वरती ठेवायचे होते. तर व्यवस्थित करून ना एक एक कुंडीचं काम मी करत होते. आता हात वगैरे इतके भरलेत, खाली पण खूप घाण झाले होते, सगळं स्वच्छ नंतर मला करावंच लागेल. त्याच्यामधले ना जी झाडं आहेत ना ते खराब झालेले ते पूर्ण मी काढून घेतले. ठेवून पण काही फायदा नव्हतं का, तर ते खूप खराब झाले होते आणि खराब झाल्यावर ते कधीच वाढणार नाही, जितके आहे तितकेच राहणार. म्हणून दुसरी कटिंग व्यवस्थित त्याच्यामध्ये लावून घेतली. एक एक करून सगळ्या कुंड्या ह्या साईडला लावायचे होते मला. इथून आहे ना छान असं ऊन पडतं आणि ते वाढणार पण आणि चांगले पण होणार. नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल की झाले की नाही मोठे, नेहमी तुम्हाला मी दाखवत राहील. तर इथे ना सगळ्या कुंड्या ना त्या साईडला लावून दिले आणि आज ना मी सकाळीच हे कामाला लागले होते. किचन स्वच्छ केला, त्याच्यानंतर झाडाच्या मागच लागले. बाकीचे ना की घरातले सगळे कामं माझे पडले होते ते मला आता आवरायचे होते. अगोदर म्हटलं जेवण करून घेते. मी जेवले तर राजवीर पण जेवतो माझ्यासोबत, नाही तर तो पण जेवत नाही. लेकराचं कसं आहे, आपण जर बसलो तर त्याला बसायचं असतं. माझ्या मुलाचं तर तसंच आहे, मम्मी तू जेवणार तर मी जेवतो असं तो म्हणतोय. माझे सगळे कामं पडले होते म्हणून माझी काही अजून जेवायची इच्छा नव्हती, पण म्हटलं चला लेकरू म्हणतोय तर आपण पण जेवून घ्यायला पाहिजे. पहिले तर इथलं सगळं काही हातून आवरायचं होतं, सगळ्या कुंड्या व्यवस्थित लावून घेतल्या आणि त्याच्यानंतर खाली इतकं पसारा केला होता, पूर्ण माती वगैरे सांडली होती, तर हे सगळं स्वच्छ मला करायचं होतं. ते ना टेरेसवरचं जे काही होतं ते सगळं आवरून घेतलं. नंतर खाली आले, आता जेवण करायचं होतं. मस्त मेथीची भाजी आणि भात मिक्स केलं होतं मी, खरंच खूप छान झालं होतं. काहीतरी नवीन ट्राय केलं ना ते खायची वेगळीच मजा असते. मला तर प्रचंड आवडलेलं आणि राजवीरला चपाती भाजीच आवडते म्हणून त्याला ते दिलं होतं. आता दोघं मायलेकायचं इथं मस्त जेवण झालं होतं. त्याच्यानंतर बाकीचे राहिलेले कामं मला करायचे होते. मला दळण करायचं होतं, गव्हाचं पण आणि ज्वारीचं पण. म्हटलं दळण जर करत बसले तर राजवीरला अभ्यासाला बसवता येणार नाही. मग मनात एक वेगळंच राहतं की आपण दिवसभर घरी आहे आणि लेकरूचं एक ताससुद्धा अभ्यास घेतला नाही. माझ्या डोक्यात तेच चालतं आणि मला असं वाटतं की त्याच्याजवळ जर बसलो आपण तर तो करतोय, नाहीतर त्याला ना खूप कंटाळा येतोय. पण मला असं वाटतंय की त्याच्याजवळ बसून किंवा त्याला थोडंसं समजून घेतलं किंवा त्याच्यासोबत आपण जर अभ्यास करत राहिलो तर त्याला करायला ना खूप उत्साह येते, नाहीतर तो करतच नाही कधीच. मला तो सांगतोय की मम्मी तू एक क्वेश्चनचा आन्सर सांग, दुसऱ्या क्वेश्चनचं मी सांगतो. आता मला असं वाटतं की हसत खेळत जर आपण त्याच्यासोबत अभ्यास केलं तर तो पण करणार आणि त्याच्या लक्षात पण राहणार. आपण जर त्याला मारून किंवा त्याला चिरडून जर अभ्यास करून घेतलं तर तो कधीच लक्षात ठेवत नाही आणि विसरून पण जातो. त्याच्यापेक्षा जितकं झालं तितकं दोन तीन चॅप्टर जरी झाले तरी मी असं करून घेते त्याच्याकडून आणि हळूहळू करून त्याच्या डोक्यात पण बसतं, नाहीतर तसं तो बसतच नाही आणि काही ना काही कॉमेडी करत असतोय.
जरी मला ते जमत असलं तरी मी त्याला सांगते की मला जमत नाही बाळ, हे काय आहे, तर तो लगेच आन्सर देतोय आणि त्याला अजून उत्साह येते की मला येतं. म्हणून लेकरासोबत ना लेकरासारखे झाले तेव्हाच ते करतात बरं का. मला अनुभव आले पहिले ना मी खूप चिडचिड करायची किंवा खूप मारायची त्याला की कर का तू करत नाही, का तू एकटा बसत नाही, पण त्याच्यामध्ये काहीच माझा फायदा झाला नाही. तो आज अभ्यास करतो उद्या विसरून जाते. त्याच्यापेक्षा ना आपण हसत खेळत जर त्याला शिकवलं तर भरपूर काही शिकतात लेकरं आणि लक्षात पण ठेवतात. तर असंच करून मी त्याचा अभ्यास करून घेते. आता स्कूलमध्ये जात नाही तर म्हणून म्हटलं चला घरीच त्याच्याकडून करून घेते. आता हे काही मला शूट करायची गरज नव्हती. आता तुम्ही म्हणणार कशाला हे दाखवते, हे काय दाखवायची गोष्ट आहे का, पण कसं आहे माहिती का, लेकरं कसे असतात ते मी तुम्हाला सांगते. माझ्या मुलापासून मी सांगते की तुमची जर अशी असेल ना तर लाडीगोडी लावून जितका आपण अभ्यास करून घेणार तितकं चांगलं असतं. म्हणून मी हा क्लिप शूट केली होती, नाहीतर ती काय मला करायची गरज नव्हती. आता असं काही दाखवायची गरज नाही की मी शिकवते तुम्ही शिकवत नाही, सगळे शिकवतात. पण कसं लेकरायचं ना म्हणजे खूप मन त्याचं नाजूक असतं. आपण जितकं चिडचिड करणार तितकं ते ना अजून जास्त करतात. म्हणून आहे ना थोडंसं लाडीगोडी लावून केलं तर ते सगळं काही करून घेतात. म्हणून मला ना तुमच्यासोबत शेअर करू वाटलं. पहिले तो अजिबात करायचं नाही, आता ना मला म्हणतोय मम्मी चल आपण एक तास तरी अभ्यास करूया. म्हणून तुमच्यासोबत मी ही गोष्ट शेअर केली होती. तर असो, इथे ना त्याचा अभ्याससुद्धा घेतला. आता त्यालाही मी म्हटलं की तू खेळून ये बाळ, तुला जितकं खेळायचं तितकं एक तास झालंय बस झालं आता. आणि माझे कामं होते ते पण मी उरकून घेतले, दळण वगैरे करून झालं. त्याच्यानंतर मी सुद्धा फ्रेश झाले. आता सकाळपासून आहे ना नुसतं मी क्लिनिंगचे कामं करते, तर खूप कपडे वगैरे माझे चिकट झाले होते तेही चेंज केले. आणि त्याच्यानंतर आहे ना ताईचं मला कॉल आलेला की किती दिवस झाले गं तू आलीच नाही, भेटलीच नाही, ये ना माझ्याकडे. तर मी ताईकडे जाणार होते. आता दोघं मायने लेका आम्ही निघालो होतो. तर इथे ना एक सेल लागला होता. तर ताई बोलली का घेतेस का तू भांडे वगैरे, तुला घ्यायचेस का? तर मला ना इतकं काही घ्यायचं नव्हतं. खूप हलके भांडे असतात, हे टिकत नाही लगेच. टिफिन डब्बा जरी आपण घेतला तर लगेच चिरून जाते, जर भाजी आपण गरम टाकली तर खूप पत्री होतं. पण बघत होतो आम्ही, आवडलं तर घेऊया म्हटलं, नाही आवडले तर नकोय. मला ना काहीच घ्यायचं नव्हतं, पण आपण भांड्याच्या दुकानावर गेलोय आणि तसं बायका येणं रिटर्न असं होऊ शकत नाही. तर मला पण इथे एक कढाई आवडली आणि ती मी घेतली पण. पण भीती पण वाटत होती शंभर रुपयाची कढाई टिकणार की नाही, दुसरंच काही झालं तर, कलर वगैरे निघलं तर कसं होईल. पण असं विचार करत म्हटलं जाऊ द्या, शंभर रुपयाची तर आहे, घेतली तर काय हरकत नाही. तिथून लगेच आम्ही ताईच्या घरी गेलो, मस्त गप्पा मारल्या. त्याच्याकडे पाहुणे पण होते, त्याच्यासोबतसुद्धा आमची मस्त गप्पा झाल्यात. आणि मग चहा वगैरे घेतला आणि घरी आले. आता मला काही अजून इतक्या लवकर यायचं नव्हतं, पण राजवीरचा क्लास होता म्हणून मी लवकर आले तिथून. आणि म्हटलं चला आता राहिलेले कामंसुद्धा आवरून घेते आणि त्याच्यानंतर लगेच मला निघायचं पण होतं. आता इथे ना जे काही पिशव्या वगैरे होत्या ते व्यवस्थित ठेवून घेतले. सगळं राडा मी काढलं होतं आज, खूपच जास्त पसारा करून ठेवलं आणि पूर्ण आवरून पण घेतलं. आता इथे ना ताईकडून येताना थोडंसं कोथिंबीर पण आणलं होतं, तेही व्यवस्थित करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर माझं स्वतःचं आवरायचं होतं. म्हटलं चला एकदा फ्रेश झाले का किचनमध्ये कामं करायची पण आपल्याला उत्साह येते, नाहीतर खूप बोरिंगसारखं वाटतं. एकदा फ्रेश झाल्यावर जरा फ्रेश वाटते. तर इथे ना मस्त आवरून झालं होतं माझं. म्हटलं चला आता किचनमध्ये. आता करायची होती जेवणाची तयारी. इथं वटाणे आणले होते ते सोलत बसले, ते सोलून घेतले. त्याच्यानंतर लगेच मी जेवणसुद्धा बनवून घेतलं होतं. आठपर्यंत माझं सगळं काही बनवून होऊन जाते. तर मस्त वाटाण्याचीच भाजी मी आज केली होती आणि नवीन कढाईमध्ये खरंच खूप भारी झाली होती बरं का. आणि त्याच्यासोबत डिंगरीची भाजी पण केली होती. आता तुम्ही काय म्हणतात नक्कीच मला सांगा. तर चला आता इथंच मी एंड करते. बाय.